आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या जयघोषात दीड दिवसाच्या गणरायाचे विसर्जन. नागोठणे रोशन पत्की. गुरुवार दिनांक 28 ऑगस्ट रोजी दीड दिवसाच्या बाप्पाचे म्हणजेच श्री गणेशाचे विसर्जन करण्यात आले. गणेश चतुर्थीच्या दिवशी स्थापना झाल्यानंतर लगेच दीड दिवसाचा गणपती बाप्पांना निरोप दिला जातो. यालाच दीड दिवसाच्या बाप्पाचे विसर्जन म्हणतात. श्री गणेशाच्या विसर्जनावेळी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या जयघोषात बाप्पाचे विसर्जन करण्यात आले. काही घरामध्ये गणपती बाप्पाला दीड दिवसांनी निरोप देण्यात येतो, तर काही घरांमध्ये 5 किंवा 7 दिवसांनी बाप्पांना निरोप देण्यात येतो. अनंत चतुर्दशी हा गणेश उत्सवाचा शेवटचा दिवस असतो. मात्र अनेक घरामध्ये 1.5, 5, 7 किंवा 10 दिवसांनी बाप्पांना निरोप दिला जातो. रायगड जिल्ह्यात सुमारे 25 ते 30 हजार दीड दिवसाच्या गणपती बाप्पाचे भक्तिमय वातावरणात विसर्जन करण्यात आले. दरम्यान बुधवारी रायगड जिल्ह्यात सुमारे 1,69,552 गणेश मूर्तीची विधिवत प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. या निमित्ताने बाजारपेठेमध्ये कोट्यवधीची उलाढाल झाली होती. गुरुवार दिनांक 28 ऑगस्ट रोजी दीड दिवसाच्या गणराया पुन्हा त्यांच्या घरी जाण्यासाठी निघणार आहेत. पुढच्या वर्षी लवकर येण्याचे आवाहन करत दीड दिवसाच्या गणपतींना नागोठणे शहरात गुरुवारी भावपूर्ण निरोप देण्यात आला. गणपती बाप्पाला दाखवलेल्या सर्व पूजेच्या साहित्याचे विसर्जन करण्यात आले. नागोठणे शहरातील अंबा नदी काठावर तसेच जोगेश्वरी मंदिर परिसर जवळील तलाव व शृंगार तलाव येथे दीड दिवसाच्या बाप्पाला निरोप देण्यात आला. यावेळी डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे नागोठणे येथील श्री सदस्यांनी श्री गणेश विसर्जनाच्या वेळी सर्व गणेश भक्तांकडून निर्माल्य गोळा केले. या निर्माल्यापासून सेंद्रिय खत तयार केले जाते. प्रतिष्ठानचे नागोठणे येथील अनेक श्री सदस्य उपक्रमात सहभागी होऊन नदी तलाव स्वच्छ ठेवण्यास मदत केली, जेणेकरून पर्यावरणाचे रक्षण होईल. हा उपक्रम पर्यावरण संवर्धनाच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. दरवर्षी प्रतिष्ठानचे अनेक सदस्य या सामाजिक उपक्रमात सक्रियपणे सहभागी होतात. असे गेल्या अनेक वर्षापासून हा उपक्रम सुरू आहे. या ठिकाणी संध्याकाळच्या वेळी भाविक जास्त येताना दिसत होते, तर अधूनमधून पावसाच्या सरी पडत होत्या. त्यामुळे पावसापासून बाप्पाला वाचवण्यासाठी बाप्पावर छत्र्या सावरत गणेश मूर्तीवर प्लास्टिकचे आच्छादन घालण्यात आल्याचे चित्र दिसत होते. विसर्जनस्थळी आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देताना नागोठणे शहरातील भाविकांना गलबलून आल्याचे पाहावयास मिळत होते. यावेळी 710 एवढ्या घरगुती बाप्पाचे विसर्जन करण्यात आले. यावेळी नागोठणे ग्रामपंचायतकडून विशेष सुविधा पुरवण्यात आल्या. यावेळी आंबेघर येथील अखिल शेलार यांची रेस्क्यू टीम तैनात करण्यात आली होती. त्याचप्रमाणे नागोठणे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.